लातूरचे पोलीस अधिक्षक अमोल तांबे यांच्या कल्पक संकल्पनेला गणेश मंडळांचा मोठा प्रतिसाद. लातूरचे पोलीस अधिक्षक अमोल तांबे यांनी लातूरच्या इतिहासात पहिल्यांदाच त्यांच्या कल्पक योजनेतून आपलं लातूर सुरक्षित लातूर ही संकल्पना मांडत गणेश मंडळांनी गणेशोत्सव काळात इतर बाबीवर व्यर्थ खर्च न करता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्या गणेश मंडळाच्या आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरे बसवून आपल्या गणेश मंडळाची आणि आपल्या भागातील भागातली सुरक्षा करावी अशी संकल्पना मांडली. पोलीस अधीक्षकांच्या या ऐतिहासिक संकल्पनेला लातूर जिल्ह्यातून मोठा प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्यातील दोनशे चौऱ्याऐंशी गणेश मंडळांनी आतापर्यंत सातशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, तर अनेक गणेश मंडळ देखील सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहेत. गणेशोत्सव संपल्यानंतर हेच सीसीटीव्ही कॅमेरे त्यांच्या भागातील मुख्य चौक, रस्ते आणि महत्त्वाच्या ठिकाणी बसवण्यात येणार आहेत. त्यामुळे त्या भागात सुरक्षेचा वचक व गुन्हेगारांच्या मनात राहणार आहे. याशिवाय गुन्हा घडल्यास गुन्हेगाराला शोधण्यासाठी देखील या कॅमेऱ्यांचा मोठा फायदा होणार असल्याचे मत पोलीस अधिक्षक अमोल तांबे यांनी यावेळी व्यक्त केलंय.
जय हिंद. लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुरक्षित आणि सेफ वातावरण तयार करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर सी सी टी व्ही लावण्याचा उपक्रम त्या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आणि याच अंतर्गत आपण या गणेशोत्सवामध्ये सर्व गणेश मंडळांना आवाहन केलं होतं की आपण या गणेशोत्सवाच्या दरम्यान सी सी टी व्हीचा वापर करावा आणि गणेशोत्सवानंतर हेच सी सी टी व्ही आपापल्या चौकामध्ये त्या ठिकाणी कायमस्वरूपी बसवण्यात यावे. या आवाहनाला प्रतिसाद देऊन आत्तापर्यंत एकशे चौऱ्याऐंशी गणेश मंडळांनी साडेसातशेपेक्षा जास्त सी सी टी व्ही त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि गणेश उत्सव गणेश उत्सवानंतर हेच सी सी टी व्ही ते आपापल्या मंडळांच्या चौकांमध्ये लावणार आहेत. आणि या आव्हानाला प्रतिसाद देऊन एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे सी सी टी व्ही लावलेले जा जात आहेत, तर या सर्व मंडळांचं मी या ठिकाणी आवर्जून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आपल्यामार्फत उर्वरित मंडळांनासुद्धा आवाहन करतो की त्यांनीसुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हायचे आणि हीच सी सी टी व्हीची संख्या ही काही हजारांमध्ये आपल्याला न्यायची आहे आणि आपलं लातूर सुरक्षित लातूर करण्यासाठी आपल्याला प्रत्येकाने त्याच्यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. जय हिंद.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.